कुरणेवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नरहरी आटपाडकर यांची बिनविरोध निवड. कुरणेवाडी, तालुका माण येथे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी विशेष सभा बोलवण्यात आली होती. उपसरपंच पद रिक्त असल्याने ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली. या निवडणुकीत नरहरी तुकाराम आटपाडकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड निश्चित झाली. निवड जाहीर होताच ग्रामस्थांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला व गावात उत्साहाचे वातावरण पसरले. या सभेचे अध्यक्षस्थान शालन बनसोडे यांनी भूषवले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जयदीप बनसोडे, सहाय्यक निरीक्षक म्हणून सचिन शिंदे यांनी जबाबदारी सांभाळली, तर ग्रामपंचायत कर्मचारी भीमराव बनसोडे यांनी संपूर्ण प्रक्रियेत सहकार्य केले. निवड प्रक्रियेत सविता वजीर खाडे सूचक तर शोभा शिवाजी आटपाडकर अनुमोदक म्हणून लाभल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महाकू मिसळ, दादासो आटपाडकर उपस्थित होते. तसेच कुरणेवाडीतील दादा आटपाडकर, चांगदेव आटपाडकर, विलास आटपाडकर, जगन्नाथ आटपाडकर, बाबा आटपाडकर, सुभाष आटपाडकर, बजरंग आटपाडकर, पोपट आटपाडकर, प्रशांत आटपाडकर, सचिन आटपाडकर, सीताराम आटपाडकर, सुखदेव आटपाडकर, भीमराव आटपाडकर, अक्षय आटपाडकर यांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन उपसरपंच नरहरी आटपाडकर यांच्या निवडीबद्दल माण खटावचे नेते अभयसिंह जगताप, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई यांसह अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले. या निवडीबद्दल सर्व स्तरातून सत्कार व अभिनंदनाचा वर्षाव होत असून ग्रामपंचायतीच्या कामकाजाला चालना मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.